दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नागोठणे शहराला जोडणारा वरवटणे पूल सध्या धोकादायक स्थितीत असून कोणत्याही क्षणी कोसळण्याची भीती स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. साधारणतः 445 वर्षांपूर्वी बांधण्यात आलेला हा पूल पूर्णपणे दगडी बांधकामाचा असून आजही तो नागोठणे शहराला आणि आसपासच्या गावांना जोडण्याचे महत्त्वाचे काम करतो. गेल्या काही दिवसांपासून रायगड जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूल अधिकच धोकादायक ठरत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासनाने सुरक्षेच्या कारणास्तव काल पुलावरील वाहतूक बंद ठेवली होती. मात्र पावसाने उघडीप घेतल्याने आज पुन्हा वाहतुकीसाठी पुलाला परवानगी देण्यात आली आहे. तरीही पावसाचा जोर वाढल्यास हा पूल पुन्हा बंद करण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पुलाची स्थिती चिंताजनक असल्याने शाळकरी विद्यार्थी, कामगार आणि स्थानिक नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते. पुलावरील वाहतूक बंद झाल्यास नागरिकांना जवळपास 5 किलोमीटरचा वळसा घालावा लागतो. त्यामुळे प्रशासनाने तातडीने नव्या पुलाच्या बांधकामाची प्रक्रिया सुरू करावी आणि या ऐतिहासिक पुलाची योग्य ती संवर्धन योजना आखावी अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे.
हा पूल, या पुलाच्या दोन्ही बाजूला म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूला एवढी जागा आहे की नव्याने ब्रिज तयार होईल. वास्तविक पाहता शासनाने अंत पाहू नये, तर का अनेक वेळा हे पत्र आम्ही शासनाकडे पूर्तता केले, पाठवलेले आहेत, परंतु आज तगायत शासनाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. शासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी, कारण का खेडोपाडी आदिवासी वाड्या आहेत, त्याजवळ 40-45 आदिवासी वाड्या याच ब्रिजवरून लोक ती जात असतात. त्यांचं दळणवळणाचा भाग हाच बाजारपेठ नागोठणेच येतो. रिलायन्ससारखा कारखाना या ठिकाणी आलेला आहे. पूर्वीचा IPCL, आताचा रिलायन्स. आता मला असं वाटतं 5,000 कोटीचा या ठिकाणी प्रोजेक्ट आलेला आहे नव्याने, याचा काम सुरुवात झालेली आहे. या भावी येणाऱ्या कालामध्ये याच ब्रिजवरून जाण्या येण्याचा मार्ग असल्यामुळं शासनाने लवकरात लवकर हा ब्रिज करावा अशी आमची मागणी आहे.
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, नागोठणे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.